सांगली येथे महाशिवरात्री निमित्त महाशिवरात्र द्राक्ष दिनाचे भरवले प्रदर्शन. रवींद्र मुडे. कच्ची भवन सांगली येथे महाशिवरात्री निमित्त महाशिवरात्र द्राक्ष दिन साजरा करण्यात आला. सांगलीत प्रथमच भरलेल्या या महाशिवरात्र द्राक्ष दिनाचे प्रदर्शन पाहण्यास लोकांनी गर्दी केली होती. वेगवेगळ्या जातीची द्राक्षे या प्रदर्शनात स्टॉलवर मांडली होती. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्व महाराष्ट्र शासन, कृषी विभाग, द्राक्ष बागायतदार, कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व ॲग्रो डीलर्स, वेदना असोसिएशन्स, औषधी कंपन्या, मॅन्युफॅक्चरर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम सांगली या ठिकाणी द्राक्ष महोत्सव भरवण्यात आला. हा कार्यक्रम भरवण्यामागचा उद्देश एकच आहे की द्राक्ष फळाविषयी जनजागृती होणे. द्राक्षामध्ये पोषक घटक काय आहेत, ते द्राक्ष खाल्ल्यानंतर आपल्या आरोग्याला काय फायदा होतो, उन्हाळ्यातल्या सर्वश्रेष्ठ फळ आपण का खायचा, यासाठी जनजागृती करण्यासाठी हा उत्सव भरवण्यात आलाय. या महोत्सवासाठी ग्राहकांचा, द्राक्ष बागायतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यानिमित्त महाशिवरात्र द्राक्ष दिन ही जी संकल्पना आहे ती घरोघरी देशभर पसरवण्यासाठी आपण द्राक्ष महोत्सवाच्या निमित्ताने महाशिवरात्र द्राक्ष दिन साजरा करत असल्याचं रवींद्र मुडे यांनी सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
नमस्कार, मी रवींद्र मुडे. आज सांगली या ठिकाणी द्राक्ष महोत्सव महाशिवरात्र द्राक्ष निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्व महाराष्ट्र शासन कृषी विभाग, द्राक्ष बागायतदार संघ, कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व ॲग्रो डीलर्स, वेदाना असोसिएशन आणि सर्व औषधी कंपन्या, मॅन्युफॅक्चरर ह्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आम्ही सांगली या ठिकाणी प्रथम द्राक्ष महोत्सव हा भरवण्यात आलेला होता. हा भरवण्याचा पाठीमागचा उद्देश एकच आहे की द्राक्ष फळाविषयी जनजागृती होणे, द्राक्षामध्ये पोषक घटक काय आहेत आणि ते द्राक्ष खाल्ल्यानंतर आपल्या आरोग्यास फायदा काय आहे, उन्हाळ्यातलं सर्वश्रेष्ठ फळ आपण का खायचं, यासाठी ही जनजागृतीसाठी हा महोत्सव भरवलेला होता. या महोत्सवासाठी ग्राहकांचा, द्राक्ष बागायतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि या निमित्त महाशिवरात्र द्राक्ष दिन ही जी संकल्पना आहे हे प्रत्येक घरोघरी देशभर पसरवण्यासाठी हा आपण द्राक्ष महोत्सवाच्या निमित्तानं महाशिवरात्र द्राक्ष दिन साजरा केला आणि याच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रमास सर्वांच्या शुभेच्छाही मिळाल्या आणि प्रतिसाद चांगला मिळाला.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.